मी आहे प्रवीण जाधव आणि तुम्ही बघता आपला कल्याण. आपल्या कल्याणमध्ये आज आपण आलो आहोत प्रभाग क्रम 18 मध्ये, जे या क्रमांकाचे जे उमेदवार आहेत ते तीन उमेदवार आहेत. एक नवीन शेठ गवळी आहेत, मल्लेश शेट्टी आहेत आणि एक नवखे उमेदवार आहेत ते स्नेहल मोरे. साहेब, तुम्ही आज महायुतीचं जे प्रचार करताय याच्यामध्ये जे जुने जे तुमचे नगरसेवक आहेत त्यांच्याकडनं तुमची काय अपेक्षा होती आणि काय आहे?
आज कल्याण डोंबिवलीत पाहिलं तर आज कल्याण डोंबिवलीत निवडणुका लागल्या 10 वर्षांनी आणि आज कल्याण डोंबिवलीत खूप अपेक्षा आहे जनतेला, कारण पाहिलं असेल तर महायुतीच्या काळात चांगला विकास झालेला आहे कल्याण डोंबिवलीचा. आणि आपण बघितलं असेल तर याच्यातले दोन उमेदवार आमचे एकदम बलाढ्य आहे आणि त्यांचा अनुभव हा दांडगा आहे. त्याच्यातले मल्लेशजी शिवानी शक्ती आहे, त्यांच्या कामाची स्थिती पाहिली तर ज्या वार्डात जातात तुम्ही पाहिलं असेल की वार्डाचा विकास कसा करावा ते मल्लेशजी शिवानी शक्ती यांच्याकडून शिकावा. आणि दुसरे उमेदवार आहे नवीन जयंता गवळी, त्यांचं लोक जनसमुदायामध्ये खूप चांगलं नाव आहे आणि त्यांचं खूप अपेक्षा आहे लोकांकडून आणि ते युवा उमेदवार आहे. आणि तिसरी उमेदवार आमची पाहिली तर आमची स्नेहलताई मोरे, त्यांचं आपले संजय मोरे साहेबांची ती धर्मपत्नी आणि त्यांचा इतिहास असा आहे की संजय मोरे साहेबांचा इतिहास हे असा आहे की सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत ते जनतेचे प्रश्न कसे सोडवावे आणि एक अनुभवी आणि एकदम दांडगा अनुभव कामाचा आणि जनतेच्या विकासासाठी कसं झटावा हा त्यांचा अनुभव आहे. आज आमच्या महायुतीत पाहिलं तर महायुतीने या कल्याण डोंबिवलीचा एक नव्या दिशा दिलेली आहे. आज एकनाथ शिंदे साहेब आणि तसेच देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला एक आधुनिक महाराष्ट्र बनवायचा संकल्पना केलेला आहे आणि या संकल्पनेतून आम्हाला एकच अपेक्षा आहे की जर आमच्या 18 नंबर पॅनलमध्ये हे आमचे 3 उमेदवार आणि चौथी उमेदवार आमची रेखा राजन चौधरी ती बिनविरोध झालेली आहे. आमच्या चौघे उमेदवाराकडून आमच्या टेकडी भाग आहे आणि आमचा जो प्रभाग बघितला तर हा दुर्गम भाग आहे. आमचा दुर्गम भाग असा की डोंगरा आहे, कुठं सखल भाग आहे तर कुठं चढाण भाग आहे. तर आमच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. आम्हाला आमच्या नगरसेवकाकडून अपेक्षा आहे आमचा पॅनल आल्यावर आम्ही पहिला डोंगराचा विकास करूया. जसं की पर्यटन स्थळ बनवायचं, आमचं होमबाबा हिल आहे, तिथं दर्गा आहे, तिथं आमच्या इथं ते टेकडी एवढी भारी आहे की सुंदर हवा आणि स्वच्छ हवा चालते. तिथं संध्याकाळी विसावा व्हावा म्हणून त्या डोंगराचा विकास व्हावा. दुसरा भाग आहे आमचा असा की आमचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. तर आमचे उमेदवार जर निवडून आले तर आम्ही आमची पाण्याची टाकी जी आज क्षमता तिची कमी आहे आणि या लोकसंख्या विस्तार झाला आहे या प्रभागाचा, या चारही प्रभागाचा, तर आम्ही पहिल्या पाण्याची टाकी कशी मोठी व्हावी आणि वरतून डोंगराला पाण्याची लाईन कशी आणावी जेणेकरून आमच्या गोरगरीब जनतेला खाली येऊन पाणी डोक्यावर हंडे घेऊन चढावं लागतं आज आधुनिक काळात सुद्धा. आणि तिसरा प्रश्न आमचा असा की आम्ही विकास या एजेंडावर करणार आहे की आमचे तिन्ही उमेदवार निवडून आले तर आम्ही प्रथम अभ्यासिका काढू, कारण आमची ही झोपडपट्टी आहे आणि झोपडपट्टीत मुलांना अभ्यासाला खूप त्रास होतो. अभ्यासिका केली आणि त्यांना चांगलं शिक्षण दिलं तर हा विकास आहे.
आणि आपण पाहिलं असेल तर महायुतीच्या काळात मेट्रो आली, आज कॉन्क्रिटीकरण रस्ते होतात, जनतेसाठी अपेक्षित कामं होतात आणि तसेच मैदानं. असंच अजून एक चांगला आमचा संकल्प आहे की आमचे जेवढे प्रभाग आहेत त्या प्रभागात जिथं जागा आहे तिथं खेळाचं मैदान कसं व्हावं मुलांसाठी, आणि खेळ हे फक्त आता मोबाईलवर नसून तर आम्ही हो ग्राउंडचे खेळ मुलांना देणार आहे आणि त्याचा विकास करणार आहे. हा चारही प्रभागाचा पाण्याचा निचरा आणि गटर, रस्ते, पायवाट तसेच जनतेला अपेक्षित कामं आणि जनसमुदायाच्या विचारानेच आमचा पॅनल उभा केलेला आहे. आणि जनतेला आमची एक विनंती आहे कळकळीची की 18 नंबर पॅनलला आपण मत देऊन या महायुती सरकारला आणावं, जेणेकरून आपल्या प्रभागाचा, आपल्या वस्तीचा विकास व्हावा, हीच विनंती. जय भीम, जय महाराष्ट्र.
साहेब, दुसरा प्रश्न असा आहे की प्रभाग क्रम 18 मध्ये बरेच दुसरे पण उमेदवार आहेत, दुसऱ्या पण पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांची पण मागणी हीच आहे की आज 5 वर्षामध्ये जे काही घडलं नाही, आज तुम्ही टेकडीचा विषय धरलाय की टेकडी मध्ये खूप काही असून त्याची प्रगती अजून झाली नाही, पाण्याची लाईन नाही आहे, ते याच्याविषयी काय बोलाल तुम्ही?
बघा, आज टेकडीचा विषय असा आहे की टेकडी ही चढण असल्या कारणाने हा प्रभाग आतापर्यंत जो विकास केला आहे तो महायुतीच्या काळातच झालेला आहे. महायुतीचं सरकार होतं, आमचे 2 नगरसेवक हे शिवसेनेचे होते त्या टायमाला बी, त्यांनी बहुतेक जसे रमेशजी जाधव ते शिवसेनेचे नगरसेवक होते, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे टेकडीला पायवाट, गटर, रस्ता, पाणी याचा विकास केलेला होता. दुसरे आमचे नगरसेवक होते प्रतिमा जाधव, त्यांनी पण खूप चांगल्या प्रकारे विकास केलेला होता. आपण पाहिलं असेल तर टेकडीचा बहुतेक विकास हा महायुतीच्या उमेदवारांनी, शिवसेनेच्या उमेदवारांनीच केलेला आहे. आणि येणाऱ्या काळात जे दुर्गम प्रश्न आहेत, जे जटिल प्रश्न आहेत आमच्या वार्डांचे, ते आम्ही कसे सोडवावे याच्यासाठी प्रयत्न करणार आहे.
अच्छा साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला की आज तुम्ही जे रॅली काढता, आज 5 वर्ष गेलेले 5 वर्ष त्याच्यामध्ये तुम्ही जे प्रगती झाली ते महायुतीत सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे माझा एक प्रश्न असा आहे की आज तुम्ही जो लहान मुलाचा शाळेचा विषय असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचे प्रश्न असेल, आज तुम्ही बघता की पावसाळाभर आपला रस्ता किती खराब असतो आणि तुम्ही ते पण बोलता की आमची महायुतीमध्ये सर्व काही प्रगती झालेली आहे, मग याचं कारण काय आहे?
बघा, जसे आमचे श्रीकांत शिंदे जे पहिल्या पहिल्या वर्षी जिंकून आले, त्याच्यानंतर बघितलं असेल तर श्रीकांत शिंदे साहेबांनी 10 वर्षात या मतदारसंघाचा ज्या प्रकारे विकास केलाय, रस्त्याचा असो, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करायचा त्यांचा संकल्पना आहे. आपण पाहिले असेल तर सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण कसे हो, त्यांनी लास्टच्याच इंटरव्ह्यू सांगितलेलं की आम्ही गल्ली गल्लीत कॉन्क्रिटीकरण करणार आहे. जे रस्ते वारंवार खड्डे पडत आहेत ते पण रस्ते दुरुस्ती करून देणार आणि एक चांगला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा त्यांचा उद्देश आहे.
अच्छा, खरोखर धन्यवाद.